मथुरमध्ये पलवला बैल.
हम्म.
मथुर नंतर मग बकासूरमध्ये पलवला.
में भी दौड़ा M P में, पूर्व मध्य प्रदेश सभी दूर दौड़ा है. महाराष्ट्र में भी आकर इसने अच्छा नाम किया है. मुंबई मुंबई में आकर बिंजोड़ में भी अच्छा नाम किया है. फाइनल हुआ अभी तक कई मैदान से वो खाली नहीं आया, विजेता रहा नागपुर महाराष्ट्र में, पूर्वी महाराष्ट्र से.
नमस्कार मंडळी, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube channel. सर्वात अं, सांगायचं म्हणजे कसं पेडगावची सगळ्यांना आस लागलेली आहे, जनतेच्या मनातील मैदान आहे हिंदकेसरी मैदान. अनेक जणांनी भरपूर तयारी केलेली आहे, बिनजोड भरपूर गाजवलेले आहेत आणि पहिल्यांदाच अं, घाट घाट गाजवण्यासाठी खास एम पी मधून एम पी मधून बैल आलेला आहे आणि तो बैल कोणता आहे आपण जाणून घेऊया आणि आपल्यासोबत अं, मालक आहेत तर त्यांच्याकडनं संपूर्ण माहिती जाणून घेऊया. या नमस्कार तर दादा, आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी सोमनाथ पवार, चिखलोलीवरून, अंबरनाथ, मुंबई.
अंबरनाथ,
आणि आमचे मित्र हेमंत पटेल मगरिया हे एम पीवरनं आलेत. आणि हे आमचे नाना सुरेश नाना सुरेश सूर्यवंशी, राजापूर.
बरं, आता इकडं ओळख कशी लागली आणि ह्यांचा ह्यांचा तुमचा संबंध कसा काय आला?
शेरा शेरा बैल बैलाचे मालक त्यांचा मग आमच्याशी चाळीसगावमध्येच कॉन्टॅक्ट झालेला होता आणि त्यानुसार आम्ही दोन वेळा मुंबईमध्ये बिंजोरसाठी त्याला पलवण्यासाठी आणलेला.
हम्म.
आणि तसंच आता जो तुमचा पेडगावचा मैदान आहे, आमची पहिल्यापासून इच्छा होती का तीन फेऱ्याला बैल आपल्याला पलवायचं आहे आणि त्यासाठी आम्ही नियोजन केलं हा पेडगावचं मैदान.
हम्म.
आणि पेडगावच्या मैदानात जसं आमचं नियोजन झाला
हम्म.
त्यावेळेस आहे त्यांना मी फोन केला की असं असं आपण करू, पेडगावला एक तीन फेऱ्याचं मैदान जो हिंदकेसरी मैदान आहे त्या मैदानासाठी आपण शहराला तिथे उपस्थित करू.
बरं, आता मला सांगा, ज्यावेळेस बिनजोड केल्या फर्स्ट टाइम आपण बिनजोड केल्या त्यावेळेस अं, बिनजोडसाठी अं, कुठल्या कुठल्या बै- बैलांसोबत पळाला?
बिंजोरमध्ये सुरुवातीलाच आपला अनिल भाग्यवंत यांचा सुंदर बैल होता, त्याच्याबरोबर पळाला.
हम्म.
त्याच्यानंतर पालेगावचा बादल बैल, त्याच्यानंतर मग आम्ही मथुरमध्ये पलवला बैल, मथुरनंतर मग बकासूरमध्ये पलवला आणि नंतर मग लास्टला आम्ही सोन्याबरोबर पलवला, खुटारली सोन्या.
हम्म. बरं, आतापर्यंत किती बिनजोड झाले साधारणतः?
आत्तापर्यंत आमच्या पाच बिंजोर झाल्या, त्यातली काही कारणास्तव दोन गाड्या आमच्या पडल्या.
हम्म.
आपण ज्या पण मोठ्या गाड्या झाल्या त्या बकासूर, हिंदकेसरी बकासूर, पुन्हा मुंबई किंग मथुर आणि व्हाईट गोल्ड सोन्या खुटारली ह्या बैलांबरोबर पळून आम्ही विजय प्राप्त केले.
बरं, त्यावेळेचा अनुभव कसा होता? आता पहिल्यांदाच अं, बिनजोड खेळा, आता तो एम पी मध्ये तर बैल पळतच होता, पण अं, म्हणजे इथं कसं काय झालं तुमचं, म्हणजे कसा अनुभव आला आता?
एम पीमध्ये भरपूर त्याने बक्षीस, ट्रॉफ्या आणि जसं अ, नागपूरमध्ये ट्रॅक्टर विजेता झाला. त्यानुसार आम्हाला बैलावरती एकदम विश्वास नि- निर्माण झाला का आपला बैल कुठलेही कुठल्याही क्षेत्रात कुठेही आणि कसाही पळू शकतो. बैलाला पाळण्याची भरपूर आवड आहे. सहा टाईम बैल पळतो, त्याला थकान असा होतच नाही.
तर आता मला सांगा, जे आता तुम्ही हे जे घाटावर नियोजन केलेलं आहे, पहिल्यांदाच नियोजन आहे, तर अं, कोणासोबत आणि कसं असणार आहे आता?
घाटावरचं नियोजन हे आम्ही आता दोन चार दिवसापूर्वीच केलेलं आहे.
हम्म.
आमचा विचार नव्हता काय करायचा, पावसाचा जास्त जोर दिसतो आणि पेडगावला मैदान हा करायचा म्हणून मी त्यांना फोन केला आणि त्यांनी पण माझ्या शब्दाला मान ठेवला.
हम्म.
लगेच बैलगाडीत लोड केला आणि मुंबईला रवाना केला आणि त्यानुसार मी आता त्याचा पेहरा केलेला आहे आणि चांगला पेहरा केलेला आहे, जेणेकरून आपली गाडी फायनलपर्यंत राहिली पाहिजे या विश्वासाने पेरा केलेला आहे.
हम्म. काय वाटतं, कसं होईल मैदान?
मैदानची शिस्त, त्याची रूपरेषा, मैदानचे आयोजक चांगली कमिटी आहे आणि बाहेरच्या बैलांना ते चांगला म्हणजे अं, प्रतिसाद मिळतो त्यांच्याकडनं आणि जसं म्हणजे त्यांना अं, त्यांच्या मैदानाची सर्वांना आस- का सर्वांनी यावा मैदानात.
प्रतिसाद मिळतो. एक अं, आदर निर्माण करून देतात, म्हणजे जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान आहे ते.
हा. पेडगावचं मैदान झालं, पुसेगावचं मैदान झालं, बर मोठे मोठे मैदान आहेत, त्यांचे ने- आयोजक चांगले आहेत आणि चांगला त्यांचा हे आहे.
तर आपल्यासोबत शेठ पण आहेत. तर अं, शेठ नमस्कार.
नमस्कार.
आपकी पहचान करें.
नमस्कार.
आपकी पहचान?
मेरा नाम हेमंत पटेल, मैं एमपी से बिलोंग करता हूँ.
अच्छा, आपके अभी ये जो शेरा है, कहाँ पे दौड़ता है?
जी, ये एमपी में भी दौड़ा है, एमपी में, पूर्व मध्य प्रदेश सभी दूर दौड़ा है. महाराष्ट्र में भी आकर इसने अच्छा नाम किया है. मुंबई मुंबई में आकर बिंजोड़ में भी अच्छा नाम किया है.
तो अभी आपको क्या लगता है, पहली बार आए हैं घाट पे, कैसा रहेगा?
घाट पे आज पहली बार है हमारा.
कैसा रहेगा अनुभव?
अच्छा रहेगा अनुभव. कोशिश ये है कि गुलाल में बैठना चाहिए गाड़ी.
अच्छा, कुछ अ, शेरा के बारे में बताइए, कितना फाइनल हुआ, कितना ट्रॉफीज है वगैरह.
शेरा के बहुत से फाइनल हुए, अभी तक कहीं मैदान से वो खाली नहीं आया उस
जब से लिए है तब से?
तब से लिया है तब से. अभी वो सबसे बड़ा पुरस्कार ट्रैक्टर विजेता रहा नागपुर महाराष्ट्र में, पूर्वी महाराष्ट्र से. और हमारे यहाँ पर भी कई प्रकार के बख्शिश लिए उसने.
आपके इधर कौन सी दौड़ रही थी?
सात फेरे वाली दौड़ रही थी, इसमें सात राउंड दौड़ने पड़ते हैं.
सात. अच्छा, ये मतलब अलग अलग?
अलग अलग.
सात राउंड टाइमिंग के ऊपर है या?
हर टाइमिंग के ऊपर नहीं, सभी गाड़ियाँ इकट्ठी हो जाती है, जिसमें सौ गाड़ियाँ रहती है, दो सौ, तीन सौ, सभी के एक डब्बे में चिट डल जाती है पर्ची, उसके ऊपर गाड़ियाँ उठती है एक नंबर दो नंबर एक नंबर दो नंबर, उसमें से डिवाइड होगी दोनों गाड़ियाँ।
हाँ. अच्छा. अच्छा, मतलब जैसे बिंजोड़ चलता है वैसे ही?
हाँ हाँ, बिंजोड़ चलता है वैसे।
अच्छा, और आपने कहाँ से खरीदा या घर की?
नहीं, एमपी से ही खरीदा था हमने इसको।
अच्छा, खरीदा।
जी।
तो खरीदते समय क्या देखा था आपने कुछ?
खरीदते समय इसकी नाम सुना था हमने इसका बहुत, दौड़ते हुए नहीं देखा था कैसा दौड़ रहा है, सिर्फ एक ही नज़र में इसको खरीदा था।
हाँ, अच्छा, जब अभी आप बिंजोड़ खेल रहे थे, मथुर के साथ दौड़ा है, वहाँ का एक्सपीरियंस कैसा रहा था? बकासुर के साथ कैसा एक्सपीरियंस था आपका?
बहुत अच्छा एक्सपीरियंस रहा, उसने भी पूरा उसका दिखाया कि जान है वो दौड़ने वाली।
तो आपको पता चला होगा ना आपका बैल कितना दौड़ता है कितना नहीं है, अंदाजा आया होगा कुछ तो?
जी बिल्कुल, अंदाज़ तो है ना, उसी की वजह से आज यहाँ तक पहुँच पाए हैं।
तो आपके लिए बहुत बहुत शुभकामनाएं अगली।
धन्यवाद।
ठीक है, धन्यवाद.